डॉक्टर विधी मिरकुटे यांचा फेमिना मासिकच्या पहिल्या पानावर फोटो आणि त्यांचे क्लिनिक याबद्दल माहिती छापण्यात आली आहे हे त्यांच्या कामगिरीसाठी आणि त्यांच्या कौशल्यासाठी एक सन्मान चिन्ह आहे याचा अर्थ त्यांच्या सौंदर्य आणि त्वचाविषयी उपचारामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यात आली आहे उद्योजक समाजसेवक राजकीय क्षेत्रातील श्याम मिरकुटे यांची कन्या विधी मिरकुटे हिला फेमिना मासिक आर्टिकल आणि फस्ट पेजवर तिचे फोटो छापण्यात आले आहेत फेमिनाच्या पहिल्या पानावर स्थान मिळवणे हे त्यांच्या गुणवत्तेचे आणि कार्यकौशल्याचे सूचक आहे ते त्यांना त्यांच्या क्षेत्रातील एक अग्रगण्य व्यक्ती बनवते आई वडिलांचे त्यांच्या आग्रिकोळी समाजात नाव रोशन केले आहे तिच्या या कार्यकौशल्याचे सगळीकडे चर्चा होत आहे डॉक्टर विधी मिरकुटे यांनी हे सर्व श्रेय आपल्या आई वडिलांना दिले आहे आपल्या आई वडिलांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले तुला जे करायचे ते तू कर मला माझ्या सर्व आवडीनिवडी हे पहिल्यापासूनच जपायला शिकवले मला जे करायचे ते मी केले आज मी माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण केले त्याचा मला खूप आनंद आहे डॉक्टर विधी मिरकुटे या बी ए एम एस पी जी डी एफ सी आणि पी जी डी टी सी आहे आणि त्यांनी एम एस सी फेशियल एस्थेस्टिक कॉस्मॅस्टिलॉजी ट्रायचोलॉजी एस्थेटिक्स यांचं शिक्षण घेतलं आहे यांच्या श क्लिनिकमध्ये केस गळतीसाठी कोंड्याचे उपचार केस पी आर पी प्लेटलेट प्लाझा मुर्म उपचार त्वचा उजळणे आणि रंगद्रव्य उपचार त्वचा नूतनीकरण उपचार संपूर्ण शरीर उजळवणे काळे वर्तुळे आणि डोळ्याखालील त्वचा उजळवणे वृद्धत्वाविरोधी उपचार असे अनेक प्रश्न आपले इथे सुटणार आहेत ब्लॅकेट झाले किंवा लोक सनस्क्रीन वगैरे करत किंवा प्रॉपर फेस फेस ते फेसवॉश नाही म्हणजे क आजकाल ऑनलाईन एवढ्या साऱ्या गोष्टी झाल्या की एखाद्या फ्रेंडने सांगितलं अरे तू हा फेसवॉश लावता आपण ते वापरतो पण तसं नाही केलं पाहिजे बिकॉज प्रत्येकाची स्किन ही खूप डिफरंट आहे सो त्यानुसार मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे मग ते तुम्हाला तसे फेसवॉश मॉइश्चरायझर सनस्क्रीन सनस्क्रीन तर हे खूप इम्पॉर्टंट आहे बिकॉज इंडियन स्किनमध्ये आपल्याला एवढं माहिती नाही आहे की अरे हे सनस्क्रीन यूज केलं पाहिजे लोकांना असं वाटतं अरे सनस्क्रीन इज समथिंग दॅट की खूप ऑईली होतं व्हाईट वाईट वाटतं पण हे असं नाही आहे सनस्क्रीन इज लाईक अ प्रोटेक्शन तुम्ही जेवढं छान सनस्क्रीन वापरणार तेवढं तुम्हाला वांग वगैरे नाही येणार तुमची स्किन प्रोटेक्टेड राहील तुम्हाला स्किनवरती डार्क्स वगैरे नाही येणार सो या बेसिकली so, yeah, प्रॉपर स्किन केअर फॉलो केला पाहिजे आणि यासाठी सुद्धा क्लिनिकमध्ये खूप छान असे ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत जसं पिलिंग ट्रीटमेंट आहे क्यू स्विच लेझर ट्रीटमेंट आहे त्याच्यानंतर हायड्रा फेशियल ट्रीटमेंट आहे सो so, डेफिनेटली हे तुमचं सर्व स्किननुसार असतं so, सो तुम्ही या सर्व गोष्टींचा लाभ घेऊ शकता बेसिकली जी पिलिंग ट्रीटमेंट आहे त्याची आठशे रुपयापासून चालू होते बेसिक आठशे रुपयापासून चालू आहे तर तुम्ही ॲडव्हान्समध्ये जाणार तर ॲडव्हान्स दोन हजारापासून चालू आहे जर तुम्ही स्पिश लेझरमध्ये जाणार तर लेझर हे पंधराशेपासून स्टार्ट 15, 2000, आहे पंधराशे दोन हजार तीन हजार म्हणजे हे डिपेंड करतं की तुम्हाला किती प्रॉब्लेम आहे स्किनमध्ये जर कमी प्रॉब्लेम आहे तर ते कमी खर्चीमध्ये पण होऊ शकतं आणि जर ते जास्त प्रॉब्लेमॅटिक आहे तर मे बी त्या एरियानुसार डॉक्टर तुम्हाला ती प्राईस चार्ज करू शकता आणि हायड्राफेशियल पण बेसिकली मी हे सांगेल की तुम्ही नॉर्मल पास मध्ये करू नका बिकॉज आजकाल प्रत्येक ब्युटिशियन ते त्यांच्याकडे छोटीशी मशीन असते की अरे यू टू दिस हायड्रा फेशियल कॉस्ट टू फिफ्टीन हंड्रेड रुपीज बट नो असं नाही आहे डॉक्टरांच्याकडे कडे जे काही हायड्रा मशीन्स असतात त्याचे अराउंड त्याचे चार्जेस टू लॅक थ्री लॅक्सची ती मशीन्स असते आणि नॉर्मल ब्युटिशियन करे हे ट्वेंटी फायव्ह थाउजंड थर्टी फाय थाउजंड आणि ते रँडम कुठलीही गोष्ट लावतात सो हे सर्व गोष्ट नाही केलं पाहिजे बिकॉज त्याच्याने तुम्हाला साईड इफेक्ट्स पण होऊ शकतात जर प्रॉपर सक्शनिंग नाही झालं तर तुम्हाला पिंपल्स येऊ शकतात स्किनमध्ये तुम्हाला एलर्जी एलर्जिक रिएक्शन होऊ शकतात जर दुसऱ्या पेशंटचा सेम तो सक्षम तुम्हाला वापरला तर त्याच्याने एलर्जिक रिॲक्शन पण होऊ शकतो तर ह्या सर्व गोष्टी हो अवॉइड केल्या पाहिजे आणि प्रॉपर डॉक्टरांच्याकडेच हायड्रोफेशियल वगैरे तुम्ही नक्कीच केलं पाहिजे माझं नाव आकांक्षा जयस्वाल आहे आणि ही डॉक्टर विधी मॅडम जे माझं ट्रीटमेंट केलं आणि अगोदर माझ्या मम्मीचं ट्रीटमेंट केलं होतं पहिला माझी मम्मीला हेल्थ इशू होता टायफाईड आणि डेंगू झालं होतं त्याच्यामुळे त्या मेडिसिन हेअर हेअरवर इफेक्ट आला होता आणि त्या इफेक्ट म्हणून खूप हेअर लॉस होता मम्मीला आणि ते दोन तीन दोन तीस महिन्यामध्येच थांबला ऑन द बेसिस ऑफ मेडिसिन ओनली देन मी आली इथे मम्मीचा रिझल्ट बघून की मी इथे बघू की माझं काय होतंय आणि माझं इथे आणि इथे हेअरच नव्हतं पूर्ण हेअरफॉल चालू होता आणि दोन तीन महिन्या मेडिसिन चालवत आणि त्याच्यानंतर मॅम वरून रिझल्ट नाही आलं तर मॅमने मला हेअर पी आर पीचं ट्रीटमेंट सजेस्ट केलं आणि त्या ट्रीटमेंटमधून आता माझं फोर्थ सेटिंग चालू आहे आणि झाल्यामुळे मला मायनर मायनर हेअर ग्रोथ आले जिथे हेअर तरी नव्हते आणि हेअर ग्रोथ खूप चांगला आणि हेअर फॉल सुद्धा थांबले माझं नाव डॉक्टर विदिशा मिरकुटे आहे आणि मी कल्याण खडकपाडा इथे स्किन आणि हेअरसाठी प्रॅक्टिस करते आहे माझ्या बेसिकली क्लिनिकचं नाव आहे डॉक्टर विदीस मिराकल असाडी क्लिनिक जिथे आम्ही सर्व प्रकारच्या स्किन ट्रीटमेंट हेअर ट्रीटमेंट आणि लेझर ट्रीटमेंट हे आम्ही पेशंटला देतो बेसिकली इथे प्रत्येक वयगटाचे पेशंट्स येतात असं नाही की फक्त यंग पेशंट्सच येतात तर इथे एजेड पेशंटसुद्धा येतात आणि इथे यंग पेशंटसुद्धा येतात सो बेसिकली ह्या गोष्टीची सुरुवात अशी झाली की थ्रू माय डॅड बिकॉज त्यांनी कुठेतरी असं स्वप्न बघितलं होतं की अरे माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे सो बेसिकली मला माझ्या प्रत्येक जर्नीमध्ये माझ्या प्रत्येक स्टडीमध्ये असं कधीच नाही झालं की माझ्या डॅड मला बोलले असतील की अरे विधी तू हे नको करूस किंवा तू हे नाही केलं पाहिजे नेव्हर त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला इव्हन माझ्या मम्मीने मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलं माझ्या भावाने माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलं बिकॉज कधी असं व्हायचं की अरे माझं कॉन्फरन्स कुठेतरी आहे पण मग ते एक आई वडिलांना असं वाटते की अरे आपली मुलगी सेफ असेल का सो so, प्रत्येक ठिकाणी माझा भाऊ माझे मम्मी माझे पप्पा हे तिघंही माझ्यासोबत आलेले आहेत आणि माझ्या प्रत्येक जर्नीमध्ये त्यांनी माझा साथ दिलेला आहे सो so, म्हणून मला असं वाटते की मी आज इथे तुमच्या सर्वांसमोर हे सर्व गोष्टी बोलती आहे आणि इथे मी स्टँडअप करते सो so बेसिकली uh, मी स्किन आणि हेअरमध्येच का आली कारण का जेव्हा माझं पी जी यूजी माझं झालं त्याच्यानंतर मग मला कुठेतरी असं आव एक आवड होती की स्किन रिलेटेड काहीतरी प्रोडक्ट्स बघूयात आपण सो so, त्याच्यानंतर माझं डायव्हर्जन ह्या गोष्टीमध्ये झालं आणि मग तिथून ह्या सर्व गोष्टींची सुरुवात झाली आणि जेव्हा मी स्टार्ट केलं की तेव्हा मी नव्हतं थॉट केलं ला की लाईक uh, लोकांना एवढं छान असं सुंदर रिझल्ट येईल किंवा माझ्या ट्रीटमेंटनी त्यांना एवढं छान असं फरक पडेल पण नो डेफिनेटली लोकांचे ब्लेसिंग्स आणि आपले हार्डवर्क हे डेफिनेटली वर्क करतात सो so, मला असं नाही आहे की लाईक माझा प्रत्येक वर्कमध्ये लाईक असं आहे की माझ्या पेशंटला रिझल्ट आलं पाहिजे इट्स नॉट समथिंग दॅट इट शुड बी लाईक मनी ओरिएंटेड इट शूड बी लाईक की तुमच्या पेशंटला किती छान त्या गोष्टीचा रिझल्ट येतो इट्स डेफिनेटली तशी माझी ट्रीटमेंट आहे सो बेसिकली कसं आहे ना जर तुम्ही बाहेर जाणार तर असे पण असतात की ते तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी अरे तुम्ही ए ट्रीटमेंट लेलो वो ट्रीटमेंट लेलो आणि जरी त्या पेश पेशंटला सूट नसतील करत तरीही ते सजेस्ट करतात अरे पण तसं नसतं जर तुमच्या पेशंटचं कोणाची ऑइली स्किन असते कोणाची ॲकने प्रोन स्किन असते कोणाची ड्राय स्किन असते कोणाची नॉर्मल स्किन असते सो सर्वांनाच त्या गोष्टी सूट नाही होत आपल्याला प्रत्येकाला पेशंटच्या कंडिशननुसार मग तशी ती ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे आणि बेसिकली मी माझे रेट्स एवढे कमी का ठेवलेत कारण का कसं ना मला असं वाटते की ह्या गोष्टीचा लाभ प्रत्येकाने घेत पाहिजे सूट होत नाही ते तुम्ही नाही करायला पाहिजे की जेणेकरून तुमची स्किन हेल्थ चांगली पाहिजे त्याच्यानंतर तुमचे हेअर्स चांगले पाहिजे सो so बेसिकली रेट्स जे आहे ते आमच्या लोअर रेंज पासून चालू आहे की प्रत्येक पेशंटला ह्याचा रिझल्ट भेटला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे डेफिनेटली खूप छान असं वाटतं बेसिकली फेमिना हे एक खूप मोठं ब्युटी पेशंट आहे सो इनिशियली फ्रॉम दिस इयर दे हॅव स्टार्टेड की ते यंग डॉक्टर्सला त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह करतील की ज्याच्यामध्ये ते प्रत्येक डॉक्टर्स uh, असं फेमिना स्किन एक्सपर्ट हे करतील आणि बेसिकली ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे तुमची स्किन रिलेटेड आहे जर तुम्हाला ॲक्ने असेल तर ॲक्नेबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे जर तुमचे कलर्ड हेअर असतील की जे आपण नॉर्मल ब्युटी पार्लरमध्ये जाऊन कलर हेअर करतो तर त्या कलर हेअरची केअर कशी घेतली पाहिजे जर तुम्हाला हेअरफॉल होत असेल तर हेअरफॉलची तुम्ही कसं ट्रीटमेंट केली पाहिजे सो ह्याच्यामध्ये घरगुती पण तुम्ही जे गोष्टी म्हणजे ट्रीटमेंट्स करू शकता त्या पण दिलेल्या आहेत इवन तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे आणि डॉक्टरचे थोडेफार माहिती पण इवन मेडिसिन्सचं पण याच्यामध्ये दिलेलं आहे की त्याचा तुम्ही लाभ घेऊ हो शकता. खूप छान वाटतं बेसिकली मी माझ्या मम्मी पप्पांना सर्वांनाच खूप जास्त थँक्यू इवन माझ्या ऑल फॅमिली माझ्या आजोबांना सर्वांना मी थँक्यू बोलेल की त्यांनी मला एवढं सपोर्ट केलं आणि मी प्रत्येक फॅमिलीला सांगेल म्हणजे असंच नाही की अग्री कोली की असं असतं की अरे तुम्ही फक्त हेच केलं पाहिजे देन विल डू युअर मॅरेज असं नाहीये तुम्ही तुमच्या मुलीला असं कधीच नाही थांबवलं पाहिजे की तू हे नको करूस तू ते नको करूस जर तुमची इच्छा आहे तर तुम्ही डेफिनेटली ती गोष्ट केली पाहिजे आणि बेस्ट थँक तर मी माझ्या पेरेंट्सला करेल की त्यांनी मला सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळे आज मी इथे स्टँड करते आज माझं स्वतःचं क्लिनिक आहे प्रत्येक गोष्ट आहे सो या थँक्यू यू टू माय फॅमिली व्हिर रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज